आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सन्माननीय सदस्य हरीश पिंपळे.
धन्यवाद अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, संपूर्ण महाराष्ट्रातल्या तालुक्यामध्ये भूमी अभिलेख कार्यालय असतात आणि या मार्फत शेती जमीन, लेआउट, प्लॉट, रस्ते, राज्यमार्ग, ग्रामीण रस्ते, खेड्याचे रस्ते मोजण्याचं काम सुरू असते.
अध्यक्ष येत आहेत, अध्यक्ष येत आहेत.
तात्काळ मोजणी आणि साधारण मोजणी आज सगळ्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत आणि याच्यातून शासनाला इन्कम येत आहे, तरी 94,000 प्रकरणं प्रलंबित आहे. त्यामुळे विकासाला खोळा बसत आहे आणि याच्यातून रेव्हेन्यू जनरेट शासनाला होते. MPSC चे 500 पदं रिक्त आहे, तर ते MPSC चे तहसीलदार, SDO, नायब तहसीलदार, त्याच्यामुळे लोकांना, अधिकाऱ्यांना, या कर्म आपल्या शेतकऱ्यांना चकरा मारायला लागते. तर हे पदं MPSC मध्ये 2024 मध्ये लवकर भरली पाहिजे अशी माझी विनंती आहे. प्राध्यापक पदवीधर आज हे सुशिक्षित बेरोजगार राहिलेले आहे, शिकलेले युवक आहे, तलावातनी उडी मारून आत्महत्या करत आहे. अशा या सर्व पदवीधरांच्या 2024 मध्ये जाहिराती काढून यांना नोकरीवर समाविष्ट करावं अशी शासनाला माझी आपल्या मार्फत विनंती आहे.